shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. माघ विनायक चतुर्थी, गणेश चतुर्थी या नावांनी ही तिथी ओळखली जाते. यानुसार यंदा तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस वार मंगळवार म्हणजे आज गणेश जयंती साजरी होत आहे. या दिवशी गणपतींची विधिवत पूजा करत व्रत केले जाते, कारण हिंदू धर्मामध्ये सर्वात प्रथम पूजले जाणारे देवता म्हणून गणपतीला मान आहे. आजच्या दिवशी व्रत आणि विधिवत पूजनासह काही उपाय केल्याने व्यक्तीची प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते. तर असाच एक उपाय आज संध्याकाळी ganpati बाप्पांसमोर तुम्हाला करायचा आहे. एक दिवा तुम्हाला बाप्पांसमोर प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यामुळे तुमची कितीही कठीण इच्छा असो ती पूर्ण होते आणि तुमच्या घरामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होतं. असा हा उपाय आहे. हा दिवा आपल्याला नेमका कोणता घ्यायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये प्रज्वलित करायचा आहे, या दिव्यामध्ये अशी कोणती वस्तू आपल्याला टाकायची आहे, नंतर त्या दिव्याचं आपल्याला काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बुद्धीची देवता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गणपतींच्या पूजनाशिवाय कोणतेही धार्मिक कार्य असो किंवा शुभ कार्य पूर्ण होत नाही. त्यामुळेच आजच्या दिवशी अनेक सेवा व उपाय ganpati बाप्पांसाठी आपल्याला करायचे आहेत. आजच्या दिवशी ganpati तत्व हे जागृत अवस्थेमध्ये पृथ्वीवरती असतं, त्यामुळे जेही तुम्ही ganpati बाप्पांकडे मागाल ते तुम्हाला मिळतं. त्यामुळे तुम्ही इच्छित कार्यासाठी बाप्पांसमोर अनेक सेवा आणि उपाय करू शकता. गणपतींना लाडू आणि मोदक अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आज गणेश जयंतीला पूजा करताना गणपतींना मोदक लाडूसोबत दुर्वा अर्पण करा. या उपायामुळे तुमच्या जीवनातील सर्व विघ्न दूर होतील, यासह घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. आर्थिक स्थैर्य घरामध्ये राहावं यासाठी दुर्वांचे उपाय देखील तुम्ही करू शकता. हे उपाय कसे करायचे आहेत यावरचा डिटेल व्हिडिओ कालच मी शेअर केलेला आहे, तिथून तुम्ही तो बघू शकता. याशिवाय तुम्हाला घरामध्ये हळदीचा उपाय सुद्धा करता येईल. ganpati बाप्पा सांगितल्याप्रमाणे आजच्या दिवशी जागृत अवस्थेमध्ये असतात, त्यामुळे जितक्या सेवा उपासना तुम्ही बाप्पांसमोर कराल त्याचं तुम्हाला शीघ्र फळ मिळतं. तर असाच एक उपाय तुमच्या घरामधील असलेल्या पैशांविषयीच्या समस्या संपूर्णपणे नष्ट व्हाव्यात यासाठी तुम्हाला करायचा आहे. खूप कर्जबाजारीपणा झालेला असेल किंवा पैसा घरामध्ये आलेला फार काळ टिकत नसेल, तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर पडत असेल तर हा उपाय तुम्ही करू शकता. अतिशय साधा सोपा उपाय आहे. ganpati बाप्पांचं विधिवत पूजन झाल्यानंतर मग तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, बाप्पांसमोर आपण दुर्वांचे, हळकुंडाचे असे अनेक उपाय करत असतो. तर असा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक हळकुंड घ्यायचा आहे. हळकुंडाची बारीक पावडर तुम्हाला करायची आहे. पावडर केल्यानंतर ती एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं बुडवून ठेवायचं आहे. आणि हे एक रुपयाचं नाणं तुम्हाला आज मंगळवारी गणेश जयंतीच्या दिवशी बाप्पांसमोर ठेवायचं आहे.
तर पहा, आज गणेश जयंती जी आहे ती मंगळवारी आलेली आहे आणि आज अंगारक योग सुद्धा आहे. यासोबतच उद्या बुधवार आहे. मंगळवार आणि बुधवार हे दोन्ही दिवस बाप्पांना समर्पित असतात. बाप्पांसमोर हळदीमध्ये एक रुपयाचं नाणं हे बुडून ठेवल्यामुळे तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहायला सुरुवात होईल. बघा, हळद जी आहे ती धनाला आकर्षित करत असते आणि आजच्या या शुभतिथीवरती तुम्ही हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नांदायला लागेल, एवढा हा प्रभावी उपाय आहे. बघा, आज हळदीमध्ये आपण ते एक रुपयाचं नाणं ठेवलेलं आहे. उद्या दुसऱ्या दिवशी तुम्ही ganpati बाप्पांची ज्यावेळेस पूजा वगैरे करून घ्याल त्यावेळेस या वाटीमधील एक रुपयाचं नाणं तुम्हाला काढून घ्यायचं आहे. जिथे तुम्ही तुमचा पैसा वगैरे ठेवता, तिजोरी असेल किंवा तुमची पर्स असेल किंवा तुमच्या मिस्टरांचं पॉकेट असेल, त्यामध्ये तुम्ही हे एक रुपयाचं नाणं ठेवायचं. या एक रुपयाच्या नाण्याला तुम्हाला कधीही खर्च करायचं नाही, कारण हे आपण सिद्ध केलेलं आहे. आता आर्थिक स्थैर्य आणण्यासाठी या एक रुपयाच्या नाण्याची आपल्याला मदत होणार आहे. जर तुमच्या हातातून पैसा खूप खर्च होत असेल, अनावश्यक खर्च होत असेल तर त्याला कुठेतरी आळा लागू शकतो. कर्जबाजारीपणा झालेला असेल तर त्यातून बाहेर पडण्यासाठी मार्ग तुम्हाला सापडू शकतो. यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. यासोबतच हळकुंडाची जी आपण बारीक पावडर केलेली आहे ती तुम्ही देव्हाऱ्यात एखाद्या डबीमध्ये ठेवू शकता किंवा तिजोरीमध्ये ठेवून देऊ शकता. पुढच्या गणेश जयंतीपर्यंत, पुढच्या गणेश जयंतीला ती हळद जी आहे ती तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. परत असाच उपाय तुम्ही करू शकता. तर हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. यासोबतच तुमच्या कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी एक उपाय करायचा आहे. तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी, तुमच्या पतीच्या प्रगतीसाठी किंवा तुमच्या एखाद्या कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी तुम्हाला बाप्पांसमोर आज संध्याकाळी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. बघा, हा दिवा घेत असताना तुम्ही कोणताही घेऊ शकता. तांब्याचा घ्या, पितळेचा घ्या किंवा मातीची पंती घ्या, पण कणकेचा दिवा हा सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ मानला जातो. त्यामुळे जर शक्य झालं तर कणकेचा एक दिवा तयार करा. हा दिवा जो आहे तो तुम्हाला चौमुखी तयार करायचा आहे. बघा, चार तोंड असलेला हा दिवा तयार करायचा आणि या दिव्यामध्ये तुम्हाला चार जोड वाती घालायच्या, म्हणजे दोन वाती घ्यायच्या, दोन वातींची एक वात करायची, अशा तुम्हाला चार वाती घालायच्या आहेत. आता या दिव्यामध्ये तुम्हाला तुम्ही जे देवपूजेसाठी तेल वापरता ते तेल घालायचं आहे. आता त्यानंतर या दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे. त्यासाठी एक प्लेट घ्यायची. या प्लेटमध्ये तुम्हाला अख्खे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेतल्यानंतर त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं. त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. आता ह्या दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षदा फूल वगैरे अर्पण करायचं, दिवा प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ आपल्याला टाकायचे आहेत. पांढरे तीळच टाकायचे, कारण आज तिलकुंद चतुर्थी आहे. कारण ही चतुर्थी ही गणेश जयंती तिलकुंद चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखली जाते. तिळाचं अतिशय महत्त्व आजच्या दिवशी आहे, म्हणून तिळाचे उपाय आपल्याला घरामध्ये करायचे आहेत. चिमूटभर पांढरे तीळ टाकल्यानंतर हा दिवा जो आहे तो तुम्हाला तुळशी समोर ठेवायचा आहे. आता तुमच्या घराच्या अंगणामध्ये किंवा बाल्कनीमध्ये तुळस असेल तिथे तुम्हाला हा दिवा ठेवायचा, जिथे चंद्रप्रकाश येतो. बघा, चंद्रप्रकाश येणं अतिशय महत्त्वाचं आहे. चंद्राचा प्रकाश या दिव्यावरती पडल्यामुळे तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होणार आहे.
बघा, चतुर्थी असेल किंवा गणेश जयंती असेल, या दिवशी चंद्रप्रकाशाला अतिशय महत्त्व आहे. चंद्रदर्शन झाल्याशिवाय आपण चतुर्थीचा उपवास देखील सोडत नाही. त्यामुळे चंद्रप्रकाशामध्ये हा दिवा प्रज्वलित करून आपल्या कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. बघा, हा उपाय केल्यामुळे तुमच्या सगळ्या समस्यांमधून तुम्हाला मार्ग सापडेल. तुमच्या मुलांविषयीच्या काही समस्या असतील, मुलां एखाद्या स्पर्धात्मक परीक्षेसाठी तयारी करत असतील, तुमच्या पतीची प्रगती व्हावी असं वाटत असेल तर हा दिवा नक्की प्रज्वलित करून बघा. या उपायामुळे तुमची कितीही कठीण इच्छा असली तर तिची पूर्तता होते. तुम्हाला बाप्पांचे शुभाशीर्वाद लाभतात, त्यांची कृपा प्राप्त होते. दुसऱ्या दिवशी बुधवार आहे. हा दिवा जो आहे तो तुम्ही झाड तुमची कितीही कठीण इच्छा असेल तर त्याची पूर्तता होते. बाप्पांचे आशीर्वाद तुम्हाला लाभतात, बाप्पांची कृपा प्राप्त होते. बघा, हा दुसऱ्या दिवशी बुधवार आहे. हा दिवा जो आहे तो तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही ठेवून देऊ शकता, जेणेकरून तिथे असलेले कीटक, मुंग्या वगैरे हा दिवा खाऊन घेतील. तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता. नक्कीच हा उपाय आज गणेश जयंतीच्या दिवशी करून बघा, तुम्हाला खूप लाभ मिळतील. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.